मी हे तुमच्याकडूनच मी ऐकतो आहे, मला सुद्धा असे वेगवेगळी नावं लोक पाठवत आहेत. हे सगळे अंदाज आहेत. शेवटी ज्या दिवशी शपथविधी असतो त्याच्या आदल्या दिवशी जो आमचा नेता असतो, आता आमचे विधान मंडळाचे नेते जे आहेत अजितदादा आहेत, ते स्वतः फोन करून सांगतील त्या प्रत्येकाला की तुम्ही उद्या शपथविधीला या, मग ते सगळं खरं आहे. किंवा त्याच्या अगोदरची स्टेप म्हणजे ही सगळी यादी ज्या वेळेला राज्यपालांकडे जाते ती यादी जर बाहेर पडली तर ती खरी आहे त्याच्या अगोदर. पण तोपर्यंत हे सगळे अंदाज आहेत, तर अंदाजावर काय बोलायचं मी. आमचे जे आहेत प्रांताध्यक्ष आणि कार्याध्यक्ष आहेत प्रफुल्ल पटेल आणि तटकरे, हे दोघांचं अधिवेशन सुरू आहे तिथे दिल्लीमध्ये लोकसभेचं, म्हणून ते तिकडे आहेत. त्यामुळे त्यांना इकडे बोलवण्याऐवजी दादाच तिकडे गेलेले आहेत आणि मग त्यांचं अधिवेशनाचं काम संपल्यानंतर ते चर्चा करून काही ठरवत असतील. हो हो, ते आता गटनेते आहेत त्यांच्या त्या पक्षाचे, त्यामुळे काहीतरी ते बोलायला लागतं, ते बोलतात. एक एक महिना थांबलेले आहेत ना. दोन हजार चारला सुद्धा एक महिना घोळ चालला होता काँग्रेसचा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. त्यावेळेला कुठे राष्ट्रपती राजवट लागली होती. त्यावेळेला काळजी भाऊ असं कोण ना कोणतरी एक राज्यपाल नेमतं की बा ठीक आहे, तुम्ही जरा थोडं थोडं कारभार पहा. काही पॉलिसी डिसिजन त्यांनी काय घ्यायच्या नाहीत मेजर, परंतु बाकीच्या ज्या काही गोष्टी असतील काही महत्त्वाच्या, त्या बाबतीमध्ये ते प्रमुख म्हणून काम पाहतात. हे काय आजची पद्धत नाही हो. जेव्हापासून महाराष्ट्र राज्य निर्माण झालं तेव्हापासून ही पद्धत आहे. कधी चार दिवसात होतो, कधी आठ दिवसात, कधी महिनासुद्धा लागतो. एखाद्या वेळेस काय राष्ट्रपती राजवट लागते, पण ताबडतोब दहा दिवस झाले, अरे दहा दिवस झाले, एकशे बत्तीस लोक आहेत तिथे त्यांचे, त्यांना पण लोक निवडायचे आहेत. परत दोन तीन दिवस रा देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री दोघेजण भुवनेश्वरला होते. दरवर्षी डी जी आणि होम मिनिस्टर्स जे आहेत राज्यांचे, त्यांची एक कॉन्फरन्स असते दोन दिवसाची, तिकडे ते बिझी होते. त्यांचं परत अधिवेशन तिथे सुरू आहे. ह्या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर जे आहे त्यांचा मिळालेला वेळ आणि त्यांच्या व्हायची ती चर्चा, यातून सर्व थोडासा वेळ लागतो. त्यामुळे काही अस्वस्थ होण्याचं काही कारण नाही कोणाला. आणि का अडचण निर्माण झाली का? राज्य चालू आहे ना, सुरू आहे ना.
सगळे अधिकारी आपलं आपलं काम पाहत आहेत, सेक्रेटरी आपलं काम पाहत आहेत, कलेक्टर आपलं काम पाहत आहेत, हां, म्युन्सिपल कमिशनर सगळे काम पाहतात आपापलं काम. अडचण कुठे काय आहे? मला काही कल्पना नाही ते काय चर्चा करतात ते, परंतु हे खरं आहे की अजितदादांच्या बरोबर आमच्या आमदारांची जी बैठक झाली त्याच्यामध्ये ज्या वेळेला हिशोब केला गेला त्यावेळेला ठीक आहे, शिंदे गटाने जास्त जागा मिळायला लढवायला त्यांचे जास्त निवडून आले, आमच्या गटाला त्या मानाने फार कमी जागा मिळाल्या त्यामुळे आमचे निवडून आले. परंतु त्याला स्ट्राईक रेट आपण म्हणतो त्याच्यामध्ये बी जे पी एक नंबरला आहे आमच्यामध्ये आणि दोन नंबरला अर्थातच Ajit Pawar गट आहे आणि तीन नंबरला शिंदे साहेबांचा गट आहे. थोडासा फरक आहे दोन नंबर दोन नंबर तीन नंबरमध्ये. तर आमच्या म्हणणं असं आहे की मग असं आहे की आमचा पण स्ट्राईक रेट चांगला आहे तर तुम्ही त्यांच्या एवढेच आम्हाला पण जागा द्या, एवढंच आमचं मागणं आहे. आता शेवटी जे काय ते सगळे नेते आहेत ते बसून ठरवतील, कदाचित सारख्या जागा असेल, कदाचित एखादी जागा कमी जास्त होईल. राष्ट्रवादीकडून आता सगळेच पक्ष जे आहेत नेहमीच नवीन चेहऱ्यांना संधी देतात. मंत्रिपदं कमी असतात, लोक जास्त, आणि ह्या वेळेला तर फारच अडचण आहे. नेहमी जे आहेत एकशे साठ वगैरे असतात जे सरकारी पक्षाचे लोक, एकशे साठ, आता दोनशेने किती आहेत माहिती आहे, दोनशे तेहतीस किती काय, पण त्याच्यामध्ये दोन वेळा चार वेळा निवडून आलेले लोक पण आहेत ज्यांना मंत्रिपद नाही मिळाले, ते म्हणतात बा आम्ही कधी होणार मंत्री. त्यामुळे काही नवीन अगदी काही तरुण किंवा दोन चार वेळा निवडून आलेले लोक यांनासुद्धा मग संधी दिली जाते राजकारणामध्ये, आणि ते सर्व पक्षामध्ये होणार, तिन्ही पक्षामध्ये असंच होतं. आणि जे जे पक्षाचे आहे याच्यापूर्वीसुद्धा असं व्हायचंच. नवीन काही जुने जे आहेत ते जातात, काही शांत आहेत ज्यांच्याबद्दल काय म्हणजे ठरवतं पक्ष की कोणाची नेमणूक परत घ्यायचा, कोणाला नवीन तिथे घ्यायचे, दोन चार नवीन टाकायचा प्रयत्न असतो. ती एक नवीन पिढीनंतर तयार होत जाते मंत्रिमंडळामध्ये. आता हे सर्व पक्षांचं आहे, सर्व पक्षांमध्ये जुने नवीन चेहरे येणार. हो ना, तुम्ही कोर्टात गेल्यानंतर कोर्ट तुम्हाला माहिती मागवतच आहे, काय रे बाबा हे असं म्हणतात, तुमचं म्हणणं काय ते सांगा, एवढंच याचा अर्थ आहे. बाकी जे आहे नाशिकच्याच एका वर्तमानपत्रामध्ये म्हणतो रविवारच्या महाराष्ट्र टाइम्समध्येच आहे, शैलेंद्र तनपुरेंचं नाव घ्यायला काय हरकत नाही, त्यांनी लिहिलेला लेख वाचा, म्हणजे तो किती व्यवस्थित सर्वसामान्य माणसांना सुद्धा ते समजत आहे अशा प्रकारचा लेख तो महाराष्ट्र टाइम्सला सुद्धा छापून आलेला आहे. की हे कसं अशक्य आहे हे याच्यामध्ये गडबड करणं हे अशक्य आहे, कारण एवढ्या स्वतः आता पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगितलं मी स्वतः इंजिनियर आहे, हे होऊ शकत नाही, हे स्वतः ते म्हणाले. आता वाढ झाली याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे ना, आपल्या इथे सुद्धा सहा वाजेपर्यंत ही गर्दी असते आतमध्ये, आणि मग दरवाजा, मुख्य दरवाजा बंद करून घेतात, मग नंबर वाटले जातात आणि मग ते चालूच असतं. मग सगळ्यांचं मतदान होईल, मग त्याच्यावर परत मग सील बंद होणार सगळ्या पेट्या, या सगळ्या गोष्टीला वेळ लागतो. त्या शेवटच्या तासामध्ये जे आहे एक दीड तासात प्रचंड अख्ख्या दिवसात जेवढं मतदान झालं त्याच्यापेक्षा सरासरीनं त्या शेवटच्या तासामध्ये फार मतदान होतं. हा नेहमीचा अनुभव आहे हो. आणि त्याच्यामुळे आता मग कुठेतरी बरं सुरुवातीच्या जे फिगर आपल्याकडे येतात, बरोबर, राज्याचे फिगर येताना ते कुठेतरी कमी जास्त कमी जास्त, मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते करेक्शन ते करतात. प्रत्येकजण आपापल्या ठिकाणी काहीतरी करेल. काय अनेक लोकांनी जे आहे पैसे भरलेले आहेत, चव्वेचाळीस हजार का सत्तेचाळीस हजार काय मॉक वोटिंग
मॉक पोलिंग फेरपडताळणीसाठी.
फेरपडताळणी म्हणजे काय होणार त्याच्यात, सगळे परत तपासणार. मॉक पोलिंग म्हणजे असं जे मला सांगण्यात आलं ते असं की तुम्ही कुठलाही जे आहे ठीक आहे, एखादी पेटी जी आहे ती तुम्ही निवडायची आहे आणि त्याच्यावर तुम्ही जे आहे मतदान करा. काय तुम्ही कमळाला करा, धनुष्यबाणाला करा, याला करा, त्याला करा, त्याला ते व्ही व्ही पॅट वगैरे ते आता ते काय सांगतात ते मोजा आणि तो व्ही व्ही पॅट तो मोजा, झाला संपला, एवढंच आहे त्याचा. करून द्या ना, करतील ते. आहे ना आमच्या त्याच्यात काय, त्याच्यात नवीन काय आहे? आम्ही ते सांगतो, नेहमीच सांगितलं की बा आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाणार आमचा पक्ष. आमचे Ajit Pawar सुद्धा तेच सांगतात. ते नवीन काय सांगितलं त्यांनी?
संजय राऊत.
आणि एक वेळ होती अशी की ते केसरकर सुद्धा याच लाईनवर होते, आमच्या आमच्याबरोबरच होते ना ते, तिथूनच ते आले ना पुढे. कोण बोलतं?
संजय राऊत.
नाही, त्यांच्याकडे जास्त माहिती असते कारण ते दिल्लीत असतात म्हणून. माझ्याकडे काय माहिती, मी तुमच्याबरोबर गल्लीत. अहो, प्रत्येक माजी मुख्यमंत्र्यांचा सन्मान राखला जातोच, तो शासनामध्ये, तो पब्लिकमध्ये, सर्व ठिकाणी. कोणी माजी मुख्यमंत्री झाला तरी त्याला माजी मुख्यमंत्री ओळख शेवटपर्यंत आणि तो सन्मान केला जातो. त्याच्यामध्ये नवीन काय त्यांनी सांगण्यासारखं नाही आणि त्यांचा सन्मान राखलाच जाईल.